लोकसभा निवडणुकीची रणधुमाळी आता सुरू झाली आहे. इच्छुक उमेदवार आणि भाजपच्या उमेदवारांमध्ये आतापासूनच आरोपांच्या फैरी झडत आहेत. भाजपाचे विद्यमान खासदार संजयकाका पाटील यांची उमेदवारी जाहीर केली, मात्र महाविकास आघाडीचा उमेदवार अद्याप जाहीर झाला नाही. अशातच संजयकाका पाटील यांनी इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांना पुन्हा डिवचले. विशाल पाटील मैदानातून पळ काढू नका, दूध का दूध आणि पाणी का पाणी होऊन जाऊ दे, असं आव्हान भाजपाचे लोकसभा उमेदवार संजयकाका पाटील यांनी काँग्रेसचे इच्छुक उमेदवार विशाल पाटील यांना दिलाय. तसेच पस्तीस वर्ष कोणाच्या घरात खासदारकी होती, त्या काळात किती विकास झाला असा सवाल करत स्टाईल मारून भाषण केल्यावर काही होत नाही असा टोला देखील संजयकाका पाटील यांनी काँग्रेसचे संभाव्य उमेदवार विशाल पाटलांना लगावलाय. ते सांगलीच्या टाकळीमध्ये बोलत होते.
जाहीर झालेला आहे.
आव्हान मी कुणालाही कमी लेखत नाही किंवा कुणाच्याही बाबतीमध्ये माझ्या भावना चुकीच्या असत नाहीत. सगळे उमेदवार आपापल्या परीनं आपलं आपलं काम सांगून लोकांच्याकडे आपली भूमिका मांडतायत. लोक ही जनता ही अदालत आहे. जनते पुढे जाऊन, लोकांच्या पुढे जाऊन आपापली भूमिका सांगतायत. जनतेनं काय ठरवलं हे तुम्हाला सात तारखेला आपल्याला, चार तारखेला आपल्याला दिसून येईल. सात तारखेला मतदान आहे, त्यावेळी बंद पेटीत ते होईल. याच्यावर मी पुन्हा एकदा आपणाला सांगतो की आपल्या बरोबरीच्या माणसांना आपण उत्तरं द्यावीत. माझ्या दृष्टीनं ते अजून राजकीय दृष्ट्या फार अपरिपक्व असं ते व्यक्तिमत्व आहे. त्यांना मी मागेही एकदा आव्हान दिलं होतं दोन महिन्यापूर्वी, अडीच महिन्यापूर्वी. आज पुन्हा एकदा आठवण करतो की तुम्ही लोकांच्या दृष्टिकोनातून जे काही काम करताय एकदा लोकांच्या पुढे आपण आजमावूया आणि या सगळ्या दृष्टिकोनातून लोक काय न्याय देतात हे एकदा आपण बघूया. काम काय केलं, मी काय केलेलं आहे, तुमच्या घरात किती वर्ष खासदारकी होती, तुम्ही काय केलेलं आहे. आजपर्यंत मी कधी अशा टीका टिप्पण्या केलेल्या नाहीत, पण तुम्हाला जर ती खुमखुमी असेल तर मला ते सगळं व्यक्त व्हावं लागेल, लोकांच्या पुढे सांगावं लागेल आणि ती निवडणूक मग लोकांच्या दृष्टिकोनातून काय होते आपल्याला लोक निर्णय दाखवतील. म्हणूनच मी आपणाला म्हणाल की ते अजून अपरिपक्व असं व्यक्तिमत्व आहे. फार अल्लडपणानं अजून राजकारण त्यांना इझी गोईंग वाटतं. अजूनही ते भ्रमात आहेत की आमच्या आजोबांचं हे होतं, आमच्या पंजोबांचं ते होतं, आपलं काही सांगायला माहित नाही. तेव्हा ज्यावेळी ते मैदानात येतील आणि त्यांच्याकडून या सगळ्या भूमिका ज्यावेळी व्यक्त व्हायला लागतील त्यावेळी मी या सगळ्या गोष्टींना निश्चितपणानं उत्तर देईन.
मैदानात चंद्र.